हास्याने स्मितहास्याने स्मितहास्याने मला डिवचले तोषविले मम हृदया,
इंद्रा, तुझ्या मनाला आनंद प्राप्त करून दिलाय.
तोषविले मम हृदया. इंद्राची ही परी अप्सरा, इंद्राची ही इंद्राची ही इंद्राची ही परी अप्सरा अवतरली या भुवना. कोण बरे ही बाला सांगना, कोण बरे ही बाला सांगना, कोण बरे ही बाला, कोण बरे ही बाला, कोण बरे ही बाला, कोण बरे ही बाला सांगना, कोण बरे ही बाला सांगना, कोण बरे ही बाला सांगना, कोण बरे ही बाला.
मला कसा कळणार?
मित्रा, तुझा मित्र
म्हणजे वेड्या, आकंठ प्रेमात बुडालाय हिच्या.
अरे रे, आशनी शयनी भोजनी एकसारख्या हिची प्रतिमा माझ्या नेत्रासमोर आहे.
हम्म?
अरे जेवायला गेलो अन्न गोड लागत नाही, हिची प्रतिमा समोर ठेवतो आणि
का हिच्यामुळं त्यावेळी जसा बारीक झालेला दिसतोय का?
हम्म आणि एवढंच नव्हे रे, ही जर मिळाली नसेल ना, माझ्या जीवनाची जीवनसाथी झाली नसेल तर तुझा मित्र हा प्रेम वेडा होईल रे, प्रेम वेडा.
तो तो शाबास.
आणि त्यावेळी मी काय करेन हे सांगता येत नाही.
काय करशील?
काय करशील तुला ऐकायचं आहे?
हा, अरे काय करशील काय?
जर ही माझ्या जीवनामध्ये मिळाली नाही तर लहानपणी मी तुला वेड्याची भूमिका करून दाखवायचो, जसे दगड देखील मारे.
हा वा, म्हणजे स्वतःच्या मित्रावर.
हा, मित्रावर नव्हे रे, जर मित्रावर मारलं तर कोणीतरी म्हणणार मित्रा मित्रात काहीतरी प्रेम निर्माण झालंय.
तर पण मित्रा, अरे हिच्यापेक्षा छप्पन्न कन्या तुझ्यासाठी मी.
हा, कुणाला छप्पन्न नको, हिच्याशी
अरे हिच्यापेक्षा सौंदर्यवान, गुणवान, रूपवान नकोय?
हे मुळीच नको नको. हम्म, मला लग्न करायचंय ते हिच्याशीच करायचंय, संसार थाटायचाय तो हिच्याशीच थाटायचाय.
काय म्हणतोय म्हणजे?
मानी मनाच्या ठिकाणी एकदा विचार श्वेतवान्न केला, अर्थात तो श्वेतवान्न परिपूर्ण केला.
हा
आणि मित्रा जाऊ दे रे, थट्टा केली रे तुझी मी, पण एक तुला मला विचारायचंय, तू आणि मी म्हणजे सामान्य कुणी नव्हे रे.
हा अरे प्रेम, हा काय ते
जिथं श्वेतवान तिथं मणिपाल, जिथं मणिपाल तिथं श्वेतवान.
नक्कीच.
अरे आपण देहानं दोन असलो म्हणून काय झालं, आम्ही देहानं दोन असलो म्हणून काय झालं, पण आमचं मन एक आहे. एवढंच नव्हे मित्रा, तुला जर ठेच लागली असेल तर त्याची कळ मला पोचते, आणि मला ठेच लागली असेल तर ती कळ तुला पोचते.
हा काय म्हणतोय?
आम्ही जीवाभावाचे परमप्रिय मित्र आहोत आणि म्हणून प्रत्येकाच्या मुखातून तुझ्या माझ्या नावाचा जय जयकार होतोय. मित्र असावा तर श्वेतवान सारखा, मित्र असावा तर मणिपाल सारखा. पण मित्रा, आतापर्यंत मला जीवास जीव दिलायस रे, पण एक तुला विचारावंसं वाटत, लहान तोंडी मोठा घास घ्यावासा वाटत.
मित्रा श्वेतवान, अरे मैत्रीत कधी स्वार्थपणा असू नये.
हम्म हम्म
अर्थात सुखात जो साथ देतो ना तोच खरा मित्र.
सत्य मित्रा.
फक्त सुखातच नव्हे तर दुःखात देखील जो साथ देतो तो खरा मित्र.
आणि सुखदुःखाचे वाटेकरी म्हणून आतापर्यंत तू आणि मी जगलोय.
होय ना?
स्वार्थाचा विचार मनामध्ये केला नाही, परमार्थाचं हित जीवनामध्ये पाहिलं.
मग मित्रा मला सांग रे, आजच्या दिनी तुझ्या मनी प्रश्न निर्माण झाला आणि त्या प्रश्नाचं उत्तर या तुझ्या मित्रानं द्यायला हवंय.
होय रे मित्रा,
मग असा कोणता प्रश्न?
मला सांग रे, मी प्रथमच म्हटलं लहान तोंडी मोठा घास घेतो.
असं का म्हणाला?
मित्रा मला सांग, तू माझ्यासाठी काय रे करू शकतोस?
वेड्या, तुझ्यासाठी हा मित्र काय करू शकतो ऐकायचा आहे.
हा हम्म
मग ऐक, अरे या माझ्या मित्रासाठी स्वतःचे प्राण देखील देणार हा म्हणजे बाण मागं पुढे पाहणार नाही. काय वाटलं तुला?
समाधान वाटलं रे तुझ्या मुखातून मुखोद्गार पाय कर्णपटावर पडता क्षणी अत्यानंद मनामध्ये वाटू लागला. पण टाकलेला पाऊल पुढं कुठंतरी मागे येऊ लागलं रे.
काय म्हणालास?
याच्यासाठी मित्रा मला एक कर, माझ्यासाठी मला हे वचनानं सांगशील रे?
काय ते काय म्हणजे ज्याला जीवलग मित्र म्हणवतोय त्याच्या शब्दावर तुझा विश्वास नसावा, तर मग असं बोलण्यासाठी तू का तत्पर झालो?
वचनानं. हा मित्रा, असं मुळीच नाही रे. एकाच कारणासाठी मित्रा माझा मन कुठेतरी भित्र बांधलाय
म्हणजे तुझ्या भयभीत झालेल्या मनाच्या समाधानासाठी.
आणि माझ्या मनाच्या समाधानासाठी केवळ मला तुझं वचनानं मला ऐकायचंय.
मग वेड्या, प्रत्येक अडचणीत तुझी साथ देईन असा भरवशाचा शब्द बालपणीच तुला मी दिलाय.
सत्य
अर्थात यावेळी तुझी असेल ती इच्छा पूर्ण करण्यासाठी हा तुझा मित्र मणिपाल सदैव तत्पर ठरेल, सदैव तत्पर ठरेल. हे वचनाला मी तुला सांगतोय, तुझ्या मनातील असेल ती इच्छा हा तुझा मित्र मणिपाल पूर्ण करेल, पूर्ण करेल, पूर्ण करेल.
हे वा, आता बरं वाटू लागलं रे.
काय म्हणजे मला वचनाने बद्ध केलं, माझ्याकडून वचन घेतलं आणि आता तुझ्या मनाला शांतता प्राप्त झाली.
हा प्रथम ज्यावेळी आलो त्यावेळी मन भयभीत झालं. हा याला कारण आहे, माझं मन भित्र का बनलेलं आणि ज्यावेळी मन भित्र बनलं तर माझा देह पूर्ण धर्म बिंदूने पहारे कसा भयभीत झाला होता.
याला कारण कशासाठी? म्हणजे भयभीत झाला होता
आणि आता वचन तुझ्याकडनं घेतलं, आनंद.
आणि मनात आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या.
आता मी कुणालाच घाबरत नाही, आता कुणालाच घाबरत
का मनाला असं घाबरण्यासाठी झालं का?
काय म्हणते, वचन कुणी दिलं, कुणासाठी दिलं?
या तुझ्या मित्रानं तुला दिलंय, या माझ्या मित्रासाठी दिलंय.
मित्राला दिलंय वचन.
नक्कीच
मग मित्राच्या मनामधली असणारी इच्छा कोण परिपूर्ण करणार आहे?
जोपर्यंत या तुझ्या मित्राच्या शरीरात रक्ताचा अखेरचा थेंब आहे तोपर्यंत तुझ्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी.
तुझी घटना नक्कीच.
करणार ना? करणार.
अरे नक्कीच, या मणिपालने दिलेला तो शब्द आहे.
पहा, ऐका, माझा मित्र असेल ती इच्छा माझी परिपूर्ण करणार. आता एक कर्तव्य कर, हे घे, हे घे,
हा, काय करू? अरे हे घेऊन काय करू?
हिला इथं घेऊन ये, हिचं आणि माझं लग्न करून दे.
हा,
असेल ती इच्छा परिपूर्ण.
मित्र असावा तर तुझ्यासारखा
हो, शब्दामध्ये दखडबंद घे.
चांगलं. साप मारावा तो दुसऱ्याच्या काठीनं. मित्रा, यावेळी ही तुला हवी,
यावेळी हवी म्हणजे हवीच आहे.
म्हणजे हिच्याशी तुला लग्न करायचंय.
हिच्यासाठी काय पण, हिच्यासाठी काय पण,
काय म्हणाला? अरे हिच्यासाठी काय पण करायला तू तयार होणार आहे. पण वेड्या, ही सुंदर युवती, ही रूपवान, ही दिसणारी व्यक्ती कोण आहे?
काय ते
अरे राहते कुठं?
मग ऐक मित्रा, ही कुणी सामान्य नव्हे रे.
काय तिचं वसतिस्थान? तर
आणि ही प्रतिमा माझ्याजवळ कुणाकडनं आली, ही कोण कुणाची, हे मला कळलं कसं, हे देखील तुला मी सांगतोय. उचित क्षत्रिय असे ते मृगया शास्त्र असे बोलते.
नक्कीच.
आमच्या कमरेला वेटाणा घालून बसली ही तारिणी. या तारिणीला कुठेतरी रक्तस्नान घालावं या उदास्य उदास्य हेतून अरण्याचा मार्ग पत्करला.
हा,
अरण्याच्या दिशेनं मार्गस्थ होत असताना मला मार्गात नारद महामुनी भेटले आणि ही प्रतिमा त्यांनी मला दिली.
काय म्हणालास? म्हणजे ब्रह्मतनय नारद महंत यांनी ही प्रतिमा तुझ्याजवळ दिली.
आणि त्यांनी जे घडल घडलेलं साकल्य वर्तमान मला कथित केलं ते ऐकिलं.
हा?
ही सामान्य कुणी नव्हे,
हे सामान्य नव्हे.
एका राजघराण्यात हिचा जन्म झाला.
काय
विजय नगरीचे राजकर्ते राजा सुबाहू यांची एकुलती एक कन्या विजयचं नामविधान.
म्हणजे राजकर्त्याच्या पोटी हिचा जन्म झाला. ही एक राजकन्या आहे.
हम्म
अरे मग वेड्या, या राजकर्त्यापर्यंत जाऊन तुझ्यासाठी तिला मी मागणी घालू शकतो.
हा नाही रे मित्रा, ते शक्य होणार, कारण त्या ठिकाणी प्रसंग घडलाय तो जागा आणि वेगळा,
बोलण्याचा भावार्थ माझा काय प्रसंग घडलाय तो आगळा आणि वेगळा.
आणि तो प्रसंग कुणी निर्माण केला असेल तर या जन्मदात्या बापानंच निर्माण केलाय.
काय
दुसऱ्याच्या संसारामध्ये ढवळाढवळ करण्याचा अधिकार तुलाही नाही, मलाही नाही.
नक्कीच.
पण एक राजकर्ते येते, पण त्या राजकर्त्याने केलं ते काय?
हा, काय केलं?
अपराधा विना शासन स्वतःच्या कन्येला केलंय आणि कारागृहाच्या ठिकाणी बंदिवान करून ठेवलंय.
काय म्हणजे जिचा काळी मात्राचा अपराध नाहीये, जिचा काळी मात्राचा अपराध नाही, त्या स्वतःच्या कन्येला त्यांनी कारागृहाच्या ठिकाणी बंदिवान करून ठेवलं.
कारागृहाच्या ठिकाणी ठेवलं गेलं. त्या गोष्टीचं देखील मला वाईट वाटलं नाही रे, कारण सांप्रत ते राजकर्ते, राजकर्ता आप्त इष्ट सगळे सोयरा कुणीही असू दे, प्रत्येकाला न्यायदान हे समान असतं आणि न्यायाचे न्यायनिवाडे त्यांनी हाती घेतले.
तर मग हा हम्म
पण ज्यावेळी स्वतःच्या कन्येला त्यांनी कारागृहाच्या ठिकाणी ठेवलं गेलं, त्याच वेळी त्या कन्येच्या मुखातून बाहेर पडणारी ती वागेश्वरी, ते शब्द ज्यावेळी ऐकले त्याच वेळी जिवंतपणाचं मरण आल्याचा भाग या श्वेतवानला झाला. त्यातली माता दुमनती की काय, हा प्रसंग माझ्या नेत्रासमोर उभा राहिला.
तिथे शब्द ऐकता क्षणी क्रोधानं क्रोधायमान तू झाला. अरे मित्रा, आपण असं काय कोणते शब्द तिच्या मुखातून बाहेर पडले काय ते?
मित्रा मला सांग रे, एक छात्र म्हणत कुलात तुझा जन्म झाला, माझा जन्म झाला.
नक्की
या भूतलावर असंख्य असे वीर आहेत, यापूर्वी होऊन देखील गेले, पण ज्यावेळी तिच्या बापाने तिला कारागृहाच्या ठिकाणी ठेवलं गेलं त्यावेळी तिच्या मुखातून बाहेर पडणारे शब्द कुठले असतील?
हा हम्म
ही पृथ्वी निर्वीर निर्वीर झाली, निर्वीर झाली.
काय
मला सांग रे मित्रा, या पृथ्वी तलावर एक वीर जिवंत नाही का?
काय त्या राजकन्याच्या मुखातून शब्द बाहेर पडले, सारी पृथ्वी नीलवीर झाली. या पृथ्वीवर एकही क्षत्रिय जिवंत राहिले.
आणि ज्यावेळी हे शब्द बाहेर पडले त्यावेळी मी मनाच्या ठिकाणी विचार केला, ज्यात एका वीर बापाची वीर कन्या आज कारागृहाच्या ठिकाणी राहिली आहे आणि कारागृहाच्या ठिकाणी दुःख व्यक्त करते, त्या अर्थी ती कुणी सामान्य नव्हे, कारण ती वीर आहे आणि ती एका वीर जातीला दूषणा देते.
हम्म
त्याच वेळी मनाने ठरविले याच्या मुळाशी काहीतरी कारण असणार, अन्यथा एका वीर जातीला कुणी दूषणा देऊ शकत नाही.
वेड्या, फक्त तुझ्या इच्छेसाठी तिला इथपर्यंत आणेन खरं, पण जिने समस्त वीर जातीला दुष्कळ दिले या राजकन्याला, होय या जगात वीर कोण आहे हे पटवून देण्यासाठी निघालोय, या राजकन्यापर्यंत निघालो. तिथे बंदिवासातून हा तुझा मित्र आणि बाळ मुक्तता करणार आहे.
मग ठीक आहे मित्रा,
पण एक गोष्ट लक्षात ठेव, तिला बंदेपणातून मी मुक्त करेल.
अशी कोणती
तुझा आणि तिचा विवाह सोहळा हा तुझा मित्र लावून देईल.
आत्मविश्वास
होय ना, निघालोय या राजकन्यापर्यंत निघालोय. येतोय मित्रा.
मित्रा, स्वतःच्या मित्राला दिलेल्या वचनाच्या पूर्ततेसाठी आज निघून गेलाय. केवळ या स्वतःच्या मित्राला तर लग्न कुठेतरी व्हावं त्यासाठी थोडा वेळ त्याच्या येण्याकडे मार्ग प्रशस्त करा.
अगो बाबा, या पैसे.